आता माजी खासदार माझे मित्र प्राध्यापक संजय मंडलिक kolhapur जिल्ह्यात त्यांना कॅबिनेट मंत्रीपदी म्हणून नव्यानं संधी मिळाली आहे. ते नूतन कॅबिनेट मंत्री राधानगरी भुदरगडचे आमदार माझे मित्र प्रकाश आबिटकर या ठिकाणी उपस्थित, आदिल पराज, बाबासाहेब पाटील, रवी माने, भैयासाहेब माने, राजेश माजी आमदार राजेश पाटील, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, RPIचे अध्यक्ष, जनसुराज्यचे अध्यक्ष, सर्व घटक पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी, आपल्या माजी खासदार माने वहिनी आणि सर्व प्रमुख आपले कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपला आत्ता सांगितल्याप्रमाणे kolhapur जिल्ह्यामध्ये कधी नाही ते इतक्या प्रचंड भव्य प्रमाणामध्ये kolhapur जिल्ह्याच्या जनतेनं भरभरून मतं या महायुतीला दिली आणि 10च्या 10 जागा या महायुतीच्या प्रचंड मतांनी निवडून आणल्या. याबद्दल kolhapurच्या जनतेचे मी मनपूर्वक पहिल्यांदा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आता या राज्यामध्ये सुद्धा जवळजवळ 237 288 पैकी या महायुतीच्या जागा निवडून आलेल्या आहेत. परवा आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांनी भाषणामध्ये सांगितलं की हे प्रचंड ज्यावेळी मताधिक्य किंवा आपल्याला जनाधार मिळत असतो त्यावेळी अपेक्षांचं सुद्धा ओझं फार मोठं असतं. आज आपल्या kolhapur जिल्ह्यामधील मी असेन किंवा प्रकाश आबिटकर दोन कॅबिनेट मंत्री म्हणून आणि याच तालुक्याचे याच जिल्ह्याचे भूमिपुत्र चंद्रकांत दादा पाटील हे तिसरे मंत्री या जिल्ह्यातले झालेले आहेत. आणि म्हणून मगापासून आम्ही सर्व प्रसार माध्यमाच्या मित्रांना सांगतोय की एक प्रचंड जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. या kolhapur जिल्ह्याचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, राज्याच्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं आम्ही अतिशय प्रयत्न करू. आम्ही क्षणभरही विश्रांती घेणार नाही. आपल्या kolhapur जिल्ह्याच्या विकासाला आणि राज्याच्या जनतेला त्यांच्या ज्या अपेक्षा असतील तो पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करू. बंधू भगिनींनो, आता खाते वाटपाबद्दल अनेक प्रसार माध्यमांनी विचारलं. आता कॅबिनेट मंत्रिपदाची तर आम्ही शपथ घेतलेली आहे. आता त्यांनी नेते, माझे नेते अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब असतील किंवा मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब असतील, ती तिघं मिळून आम्हाला जी जबाबदारी देतील ती अतिशय प्रामाणिकपणानं जबाबदारी पार पाडू आणि तुम्हाला अभिमान वाटेल असं आम्ही काम केल्याशिवाय राहणार नाही. आजच्या या आमच्या स्वागताला आपण प्रचंड प्रमाणात उत्स्फूर्तपणानं आपण मोटरसायकलीच्या रॅलीमध्ये सहभाग घेतलात.
फार प्रचंड प्रमाणात उत्साहात आमचं स्वागत केलं. याबद्दल मनपूर्वक तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आता या ठिकाणी समारोपाचं भाषण भैयासाहेब मानेंनी केल्यानंतर, आपले आभार मानल्यानंतर मी आणि आंबेडकर साहेब, संजय मंडलिक आणि आम्ही प्रमुख कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करायला जाणार आहोत. नंतर आम्ही बिंदू चौकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले याही महापुरुषांना आम्ही अभिवादन करून मग ही आमची दोघांची आपापल्या मतदारसंघामध्ये रवानगी आमची होणार आहे. म्हणून आपापल्या मतदारसंघामध्ये जे जे कार्यक्रम असतील, आता आंबेडकर साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये आखलेल्या कार्यक्रमांना, आमच्या कागल मतदारसंघामध्ये कागलमध्ये असलेल्या सत्कार समारंभाला संध्याकाळी 5 वाजता प्रचंड संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आपली सर्वांची पुन्हा एकदा आभार मानून तुम्हाला धन्यवाद देऊन मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.